अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतावर अधिक कर लादण्याची धमकी दिली आहे. भारत रशियाकडून स्वस्त तेल खरेदी करतोय आणि ते खुल्या बाजारात फायदेशीरपणे विकतोय असा दावा ट्रम्प यांनी केलेला आहे आणि त्यामुळे तीळपापड झालेल्या अमेरिकेनं पुन्हा एकदा भारताला धमकी दिली आहे.
अमेरिकेची पुन्हा भारताला धमकी, भारतावर अतिरिक्त टॅरिफ लावण्याचा इशारा. भारताला मिळणाऱ्या नफ्यामुळे अमेरिकेचा तीळपापड. रशियाकडून सुरू असलेल्या तेल खरेदीमुळे अमेरिकेनं भारताला पुन्हा एकदा धमकी दिली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारतावर अतिरिक्त टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे. गेल्या आठवड्यातच ट्रम्प प्रशासनानं भारताकडून होणाऱ्या आयातीवर 25% टॅरिफ लागू केलं आणि याशिवाय लष्करी उपकरणं आणि ऊर्जा खरेदीबाबत अतिरिक्त दंड लावण्याचीही घोषणा केली आहे. भारताकडून रशियातून स्वस्त दरामध्ये कच्च्या तेलाची खरेदी केली जाते आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याच तेलाची किंमत वाढवून विक्री केली जाते आणि या तेल विक्रीतून भारताला मोठा नफा होतोय. भारताला रशिया युक्रेन युद्धातील मानवी नुकसानीची पर्वा नाही असा आरोप ट्रम्प यांनी केलेला आहे. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीला भारतानं खणखणीत उत्तर दिलंय. रशियाकडून तेल आयात करत असल्यानं भारताला लक्ष्य करणं हे चुकीचं असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. तर राष्ट्रीय हितासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील असंही भारतानं स्पष्ट केलंय.
भारताने आता व्यापाराच्या क्षेत्रामध्ये काही रेड लाईन्स आखलेल्या आहेत, काही लक्ष्मण रेषा आखलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज हा भारत करणार नाहीये. भारत काही मुद्द्यांवरती अतिशय ठाम आहे. विशेष करून रशियाकडनं आपण तेल आयात जे करतो त्याचा प्रत्यक्ष संबंध हा सर्वसामान्य भारतीय नागरिकांशी असल्यामुळे रशियाकडनं आपण तेल आयात करणं थांबवणार नाही. आमच्यापेक्षा जास्त आयात युरोप आणि अमेरिका हे रशियाकडनं करतात. आमच्यावरती टीका करण्याऐवजी अमेरिका आणि युरोपने आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे.
भारतावर लादण्यात आलेल्या टॅरिफचा फक्त व्यापार संबंधांवरच नव्हे तर जागतिक राजकारणावरही परिणाम होणार आहे. अमेरिका आणि भारत या दोन महत्त्वाच्या भागीदार देशांमध्ये निर्माण होणाऱ्या या तणावांचा भविष्यातील धोरणात्मक निर्णयांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. Bureau report, Zee 24 Taas.